हो, स्टार्ट केलं की बोल तू, बोल.
तर कर की.
स्टार्ट केलं.
नमस्कार मित्रांनो, तर welcome to my YouTube channel.
me Monu.
Welcome to Monu's YouTube channel. ये
थांब थांब थांब,
ए
कॉमन कॉमन ब्लॉग आहे, सगळ्यांच्या चॅनलवर जाणार.
एक मिनिट, दोन मिनिट.
ए मला पण घे.
तर अं, खूप दिवसानंतर अं, माझा ब्लॉग येतोय, तर मी सुद्धा खूप एक्सायटेड होतो ब्लॉगसाठी. सो खूप खूप जणांचे मेसेज सुद्धा आले की ब्लॉगिंग स्टार्ट कर, ब्लॉग का बंद आहे.
असू दे, जा तू पळ.
तर अशीच आमची धमाल मजा मस्ती चालू राहणार आहे. सो त्यासाठी अकाउंटला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक कमेंट शेअर कंटिन्यू करत राहा, असंच प्रेम देत राहा. आणि
अरे याचा काय संपत नाही, आपण जाऊ पावल. चल चल चल, मार उड्या.
कुठे ये?
आयले ब्लॉग चॅनल कॅमेरा जायचा.
तेच की खालनच की पायनं टेकव टेकवता. तर ये इकडे.
ब- आ.
तर मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय, सो बघा आता शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
उ.
आमची कॅमेरा खाली करा. आमची धमाल मजा मस्ती बघा आता शेवटपर्यंत. हा नवल माझा फ्रेंड आहे. हा आपला अशी आपलं काय नाव तुझं, सॉरी सात्विक.
ये
हा आपला सात्विक आहे आणि हा हा अक्षय आहे.
तिकडं अक्षय, तिकडं सर. अरे कंटिन्यू करता.
सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मजा येईल. मी तर खूप थकलोय. सगळ्यांना वाटत तुम्हाला पोहता येत नाही, पण मला पोहता येतं.
आता उडी मार इकडं.
धर धर धर, सोबत जाऊ की.
उडी मार, उडी मार.
हा जा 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 जा. खतरनाक. अक्षय कॅमेरा धर. आलो भाऊ आलो. ए धर रे अक्षय, आलो तिथं थांब.
ए मोन्या पक्के. ए मोबाईल आणू का आतमध्ये? मोबाईल आणू.
हा दम लागला रे. हा दमलो.
मी पोहोचलो भाऊ आधी, मी मी अगोदर आलो.
हा अ,
आयुष्या गावात. ए यार कॅमेरा खाली कर. तर आमच्या दोघात शर्यत लागली होती तिथंच, तर अगोदर मी आलो इथे, तो हरलाय तिकडे बघा अजून वर येतोय.
दम लागला. मोना जिंकला, दम लागला खतरनाक. हा. अरे तू बाहेर गेला, आज जा. अरे तू आज जा, बाहेर नको. अरे जा तू.
काय आलं?
चड्डी फाटली, चड्डी फाटली त्याची चड्डी. मी कुठं
बरं ती गेम सांग की, गेम सांग काय?
सैराट मध्ये नाही कोणी भैया त्याची चड्डी फाटली हो.
बरं गेम सांग की. चड्डी फाटले बघितलं, पण गेम सांग की काय आता?
बाई
अरे हो, पण गेम सांग की काय आहे?
गेम असा आहे की ही चिपरी त्याच्यात टाकायची.
हा जरा जोरात बोल. हा,
गेम असा आहे हे दिसते दिसतंय चिपरी, म्हणजे त्याला चिपरी म्हणतात.
हिची प्रीप पाण्यात टाकायची. हा बर, अच्छा,
तर हे त्याच्यात टाकायचं आणि सगळ्यात अगोदर जे शोधून काढीन तो जिंकला.
बर बर, वा, काय कसला इंटेलेक्च्युअल गेम आहे राव.
पाण्यात टाकायचं, कोण आधी शोधतोय बघायचं.
याला पोहता येते त्याच काम, आमच्यासारखेच काय, आम्ही इथं कोपऱ्यात बसतोय.
पहिले हे सर कर, हे सर कर, मग बोल.
हे गेम फक्त ज्याला पोहता येतं त्याच्यासाठीच आहे, दुसऱ्यांसाठी नाहीये. सात्विक म्हणून शांत बसलाय.
ऐकलं का सात्विक? मग टाक चल, टाक चल. हा बोला, काय काय येईल की काढता, पण मोबाईल गेला काय करायचं?
पाण्याचा असं व्हिडिओ काढता येतो का? पाण्याचा व्हिडिओ काढता येतो? जाईल होय?
नाही काढू की बाबा, तुझ्यासाठी मोबाईल काय काय पण.
कवर काढ कवर.
चल ना काढूया.
चल चल, चे तुझ्यासाठी मोबाईल टाकतो ना पाण्यात, गेला की भरून द्यायचा.
हा चालतंय, ठीक आहे.
जा चल.
लाज वाटली पाहिजे रे, लाज. सध्या तुला लहान लेकरांनी डमरू बांधलं तसलं. अरे लाज वाटली पाहिजे, लाज.
सणा आली घरी, मॅम बोलले या घरी.
ठीक आहे ठीक आहे.
सणा आली आपल्या घरी आता.
येस, राधाकृष्ण
आम्ही कशाला पण,
कृष्णा राधा,
प्रेम
आम्ही कशाला पण
काय माहिती काय असेल काम.
काही काम असेल.
गेला आता मॅमने बोलवलं गेलं पाहिजे, बरोबर नाही?
येस.
आपण आपल्या आत्ताशी अर्धा तास झाले, पन्नास रुपये मी रिटर्न घेईन.
मार मार, पाय मारा की, पाय मारा की, पायाने मारा की, मागणे पाणी. सायकल चालवा, सायकल. जमते की. अगं पाय वरती मारला पाहिजे, मारल्याशिवाय पुढे जाणार नाही गाडी.
पाणी हल्लं, पाणी हल्लं. काय म्हणतं पाणी गेलं बाहेर.
नवल
अक्षराला मला कर, मला कर की पायवर कर माझे.
काय आलं मोन्या, काय त्रास होते का?
अरे असलं पावलं रे मी, माझ्या पायला दुखा लागले.
अरे काय पंधरा मिनिटं फक्त पावला.
नाही नाही नाही, खाल्लेलं आहे मी जरा लय खाल्लं होतं.
ये लोक चल, काय होतं ये, ये लोक चल, अरे ये रे, ये लोक चल.
हाताने पोहताना. आलो आलो आलो, दोन मिनिटं जरा रेस्ट करतो, एक मिनिट आता आलोच.
हा ये, त्याचं कान दुखा लागले.
लय खाल्लंय माझं जरा.
या सर परत
आम्ही बिन खाताय.
या.
का बिन खाता येतं का तुम्ही?
अरे मध्ये नेऊन टाकलंय मला डायरेक्ट पाण्यात, काय घंटा समजायला खाली.
अक्षय बर चल,
चला बघू, चला आता काय करू, कोण किती वेळ पाण्यात थांबतोय बघू. ओके,
असं घे, वाईट घे, वाईट घे, वाईट घे, वाईट घे, धर धर.
वन टू थ्री स्टार्ट तूच म्हण.
हा हा चल, थांब थांब थांब, खाऊ दे.
चालूच आहे, चालूच आहे.
हा
One two three start.
Okay ready,
हा चल.
Six.
one two three go. Monya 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 खालीच गेला नाही.
मोने चिडी खेळते बरं का.
होय, दोघं अजून आहेत. हाताची काय असेल ना, त्याला करायचं.
अक्षय आता सगळ्यात लास्ट आला.
सगळ्यात जास्त कोण झालं?
अक्षय आता आणि मोन्या खाली आलाच नाही.
तरी अक्षर
चला आता फायनल.
तरी अक्षर आहे ना, खालून चिमटे काढले चिमटे, तरी पण वरती नाही आला. मला इकडे पुढे येऊ द्या.
मारा पायाने, मारा की, मारा की,
मोना तू पुढे सरक की.
मारा की,
जमतंय जमतंय जमतंय.
मारा. पाणी मारायचं, पायाने मारायचं.
बस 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 बस, थांबा, दमले. काय पाहिजे
काय केलं माहिती का त्याने?
का सर? हे लावायचंय.
काय केलं माहिती का? तिथं आहे का?
हा, बाळा पुढे सर. काय झालं?
जाम झाले पाहिलं जाम.
लय दिवसांनी पोळी दिसते, लय दिवसांनी पोळी दिसते.
आ हा, खूप दिवसांनी पोहायला नाही.
अरे मोन्या गेलो का खाली? हे केव्हा कोणी खाली? ओय, अरे काय, अरे काय विषय रे? सांग- सांगून कर की. हा, जा खाली, जा खाली, जा. कारण गेलं पाणी नाही गेलं ना?
माय नाही जात.
मोन्याला मोन्याला बुडूया, मोन्याला बुडू. मोन्या, रील काढायची तुझी? हाय, रील काढूया.